maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
महाराष्ट्रात एसटी म्हणजेच लालपरीचे वाहक चालक संपावर गेले आहेत. त्यामुळे जवळपास सर्वच गाड्या रद्द झाल्या आहेत. एसटी कर्मचाऱ्याला सातवं वेतन आयोग लागू करावं या मागणीसाठी हा संप चालू आहे. असाच संप मागच्या वर्षीसुद्धा पुकारला गेला होता आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मध्यस्थीनंतर हा संप मिटवला गेला होता. मात्र मागण्या पूर्ण न झाल्यामुळे परत यावर्षीसुद्धा संप पुकारण्यात आला आहे. त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होत आहे. आजसुद्धा सकाळपासूनच प्रवासी गावी जाण्यासाठी बस स्टँडवर गेले, मात्र पिंपरी चिंचवडमधील वल्लभनगर आगारातून एसटी बसच्या जवळपास 500 फेऱ्यांमधून फक्त 6च गाड्या आज सोडण्यात आल्या, असं एसटी मंडळाच्या आगार प्रमुख वैशाली कांबळे यांनी सांगितलं. आम्ही जास्तीत जास्त गाड्या सोडण्याचे प्रयत्न करत आहोत. काहींचे तिकीट बुकिंग रद्द देखील करत आहोत. प्रवाशांचे कुठलेही हाल होऊ नये यासाठी वाहकांना, चालकांना आम्ही बोलावलं असल्याचं देखील वैशाली कांबळे यांनी सांगितलं आहे.
आपण बघतोय की महाराष्ट्रभर एसटीने जो आहे तो संप पुकारलेला आहे आणि अशातच आपण बघतोय की सध्या गणपती हा सण महाराष्ट्रभर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. मात्र एसटीच्या संपामुळे नागरिकांचे हाल आपल्याला होताना दिसत आहेत. विविध मागण्यासाठी एसटीने हा संप जो आहे तो पुकारलेला आहे आणि आज या संपाचा जो आहे तो दुसरा दिवस आहे आणि अनेक गाड्या ज्या आहेत त्या जाग्यावरती जे आहेत त्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि काही एसटीचे कर्मचारी जे आहेत ते आपल्यासोबत बोलण्यासाठी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की त्यांच्या नक्की मागण्या काय आहेत. काय सांगाल एकंदरीत तुम्ही आज एसटीने संप पुकारलेला आहे, तर काय मागण्या असतील आपल्या?
मागण्या आमच्या पूर्वीपासून अशा मागण्या आहेत की आज जवळपास 7 ते 8 वर्षे झाले जुन्याच मागण्या आहेत, परंतु जी शासनानं आम्हाला करार केले पाहिजे होते, वेतनवाढ वाढवून दिली पाहिजे होती, वेळेच्या वेळेला जे करार केले पाहिजे होते, जे आमचा फरक आहे तर 50-50 52-52 महिन्याचा फरकसुद्धा दिला जात नाही, जी की आम्ही काम केलेलं आहे तिथं आणि ते फरक दिला पाहिजे नियमानुसार. ते फरकासाठी सुद्धा कुठलं परिपत्रक निघत नाही. सातवा वेतन आयोग तुम्ही इतर महामंडळाला तुम्ही तात्काळ लागू करता, त्यांना फरकसुद्धा येणाऱ्या पगारामध्ये तात्काळ देऊ शकता. तर ST महामंडळाचे जे कर्मचारी आहेत, महामंडळ जरी असले तर ते सेवा देणारे लोक आहेत. तात्काळ तुम्ही एखाद्या वेळेस तुम्ही संप करू नये, काही करू नये म्हणून सर्क्युलर काढता की संपात सहभागी होऊ नये. आमची मागणी एवढीच आहे की आमचा जी फरक आहे, वेतन आयोग जे आहे सातवा वेतन आयोग आणि राज्य शासनाच्या कर्मचारीप्रमाणे हा बी कर्मचारी 12-12 तास 14-14 तास ड्युट्या करतो, त्याला पण त्याला मिळलं पाहिजे, त्याचं बी कुटुंब आहे. हे शासनाने तात्काळ विचार करावा आणि तात्काळ मिटिंग घेऊन हे प्रश्न सोडवावे. तर आम्ही लगेच सगळे ST कर्मचारी तात्काळ कामावर जातील. कुणाला हे हौस नाही की घरी बसायची, परंतु हे शासनानं कुठंतरी डोक्यात घेतलं पाहिजे आणि तात्काळ निर्णय घेऊन तात्काळ मिटिंग लावून हे जे आर्थिक मागणी आहेत ती मान्य करावीत, आमचं एवढंच म्हणणं आहे.
निश्चितच आपण बघतोय की मागच्या वर्षी जे आहे ते ऐन दिवाळीच्या वेळेस STने संप पुकारला होता आणि असाच यावर्षीसुद्धा गणेश उत्सवामध्ये हा संप पुकारलेला आहे. एकंदरीत नागरिकांचे हाल जे आहेत ते तुम्हाला बघितले जात नाहीत का? काय वाटतंय?
प्रवासी हे आमचं दैवत आहे, ST कर्मचाऱ्याचं दैवत आहे प्रवासी. प्रवाशाची गैरसोय व्हावी असं आमच्या कुठल्याच ST कर्मचाऱ्याला वाटत नाही, परंतु प्रवाशांना बी आता कळून चुकलं आहे की ST कर्मचाऱ्याला खरेच पगार कमी आहेत, त्यांचे जे फरक दिले जात नाहीत, त्यांना जाणून बुजून डावललं जातं प्रत्येक वेळेस. आणि आपण जर ह्या वेळेस जर आपण जर गप बसलो तर परत पुन्हा काहीच मिळणार नाही आणि हे प्रवाशांना पण माहीत आहे. म्हणून आम्ही आता एकत्र झालेलो आहे. ह्याच्यामध्ये आमचं कुठला आता तुम्ही जी म्हणता नेता पुढारी ही ते सगळे वर्षे पण एकच आहेत, आम्ही पण कर्मचारी एक आहेत, म्हणून आम्ही कुठली युनियन म्हणून नाही, आम्ही कर्मचारी आणि ते मिळलं पाहिजे. तुमच्या माध्यमातून सरकारला पण कळलं पाहिजे ह्यांची काय हालापिष्टे आहेत, हे असं आम्हाला मिळावं, आमच्या आर्थिक मागण्या मान्य व्हावं, एवढंच तुमच्या माध्यमातून सरकारला मला सांगायचे.
काय वाटतं एकंदरीत आज जर समजा मुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत बैठक लावलेली आहे, मागच्या वर्षीसुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत बैठक झाली होती, त्यावेळेस काही तुमच्या मागण्या मान्य झालेल्या आहेत का आणि आज बैठकीमध्ये काय वाटतं तुम्हाला, काय निर्णय होईल?
त्यावेळेस बैठक झाली, त्या बैठकीमध्ये मागण्या मान्य करतो असं हे करण्यात आलं, सांगण्यात आलं, परंतु त्याच वेळेस तात्काळ दिलं पाहिजे होतं. अद्यापपर्यंत एकही मागणी मान्य झाली नाही. ज्या आर्थिक मागण्या आहेत, जे कर्मचाऱ्याचं देणं आहे ते दिलंच पाहिजे, पण त्यावेळेस मिटिंग घेतली, फक्त वचन देण्यात आलं, पण अद्यापपर्यंत मागणी कुठली मान्य झालेली नाही.
काय सांगाल एकंदरीत तुम्ही किती वाजता आलेत आणि कुठं जायचं आहे तुम्हाला, नाव काय तुमचं आणि इथं आल्याच्या नंतर तुम्हाला ST bus किती वाजता सांगितले, काय सांगण्यात आलेलं आहे इथं?
मी इथं 10 वाजता आलेलो आहे. तर मी चौकशी कक्षात गेल्यानंतर मला सांगितले की बस येतील, फक्त टाईम सांगितला नाही त्यांनी की बस येतील.
काय वाटतं एकंदरीत हा संप चालू झाला आहे याच्याबद्दल काय वाटतं?
संप चालू झाला असं वाटतं आहे, पण संप आपल्याला कमीत कमी संप झाला आहे, पण कमीत कमी एक चार चार दिवसातून 4 ते 5 बस आल्या पाहिजे, कारण की प्रवासाची गैरसोय झाली नाही पाहिजे. प्रवासी इथं प्रवासी येऊन इथं बसला नाही पाहिजे, त्यांना कमीत कमी त्यांच्या घरापर्यंत जाण्यापाहिजे बस तर मिळाली पाहिजे.
आता आपण बघतोय की STचा संप हा प्रत्येक वर्षी केला होतो, मात्र सरकार त्यांच्या
हा होतोच. होतो नेमक्या बस सणासुदीच्या टायमाला तो नेमका बस होतोच, त्यांचा संप होतोच.
गाडी सुटत नाही. 9ची गाडी होती ते आता सोडता वेळाच गाडी आता सोडते, नंतर सोडते, मग अजून सोडत का नाही गाडी?
कुठले आहे तुम्ही?
केळशी.
वेलास.
काय गणपती उत्सव?
हां, गणपतीला जातो आहे. काही सामान आणून ठेवलेलं आहे इथे, मग आता परत घेऊन जायचं तेवढं सामान, तेवढं परत घेऊन यायचं.
काय मागणी असेल तुमची एसटी महामंडळ?
एसटी आम्हाला एसटी पाहिजे आता, दुसरं काय.
नंतर
संप असला म्हणून आम्हाला अगोदर सांगा, 2 महिना तिकीट काढून झालेली आहे, काय अचानक थोडी तिकीट काढलेली आमची आहे. 2 महिने झाले तिकीट काढून झालेले.
रिझर्वेशन केलेलं.
हां,
मग आत्ता काय सांगण्यात आलं?
ते म्हणतात रिटर्न पैसे घेऊन जा. आम्हाला आत्ता पैसे आणले बघा, 500 रुपये आता.
हे बघा रिटर्न
नाही, आत्ता काय सांगितलं गेलं?
त्यांनी सांगितलं पैसे, आता काय सांगितलं,
रिटर्न काय नाही सांगितलं, रिटर्न पैसे घेऊन जातं सांगतात.
पैसे घेऊन जा रिटर्न सांगतायत.
मग आणि गणपतीसाठी नेहमी तर दरवर्षी त्यांचा असाच असतं.
कालपासून एसटीचा संप आहे, कशा प्रकारे आपण प्रवाशांना आहे?
कालपासून एसटी महामंडळाचे चालक वाहक धरणे आंदोलनावर बसलेले आहेत. त्याच्यामुळे गाड्या सुटायला आम्हाला विलंब होत आहे किंवा काही गाड्या रद्द होत आहेत. काल पण आम्ही आमच्या 32 फेऱ्यांपैकी ती 7 फेऱ्या आम्ही सोडल्यात. जे आमचे रोजंदारी गटवरचे चालक वाहक आहेत त्यांना बोलून आम्ही त्या गाड्या सोडण्याचा प्रयत्न केला आणि आज पण आमच्या 32 फेऱ्यांपैकी 6 फेऱ्यात गेल्यात. आणि प्रवाशांची आम्ही करतोय सोय जसं होईल तसं त्याप्रमाणे. आणि चालक जे प्रवासी येत आहेत आपलं कॅन्सलेशन वगैरे करायला रिझर्वेशन, त्यांचं पण आम्ही कॅन्सलेशन करून देतो.
काय वाटतं एकंदरीत काय तोडगा निघेल?
आज माननीय मुख्यमंत्री साहेबांनी 7 वाजता सगळ्या संपवाल्यांची बैठक आयोजित केली आहे. त्याच्यानंतरच आपल्याला कळेल निर्णय निघाल्यावर. जसं आपला निर्णय येईल त्यानुसार मग जर निर्णय योग्य आला तर चालक वाहक कामावर येतील. कामावर आल्यावर मग आम्ही पूर्ण गाड्या सोडण्याचा प्रयत्न करू संध्याकाळपर्यंत.
एकंदरीत आपल्या बस स्थानकामधून किती फेऱ्या रोजच्या केल्या जातात?
संध्याकाळनंतर इथल्या आमच्या बसस्थानकामधून 550 ते 600 फेऱ्या जातात रोज. त्यांनी जरा पेशन्स ठेवावे, कारण की आम्ही जशी इतर आगारामधून पण गाड्यांची मागणी करतो आहे, त्याच्यामुळे त्यांचा पण होकार आला आहे, त्यांचे पण लोक येतीलच मदतीला. त्याप्रमाणे आम्ही आजपासूनच आमचे ग्रुप बुकिंग आणि रिझर्वेशनला गाड्या लावलेल्या आहेत. त्याप्रमाणे जशा गाड्या येतील तशा आम्ही गाड्या सोडू आणि प्रवाशांची सोय करू.
मागच्या वर्षी संप पुकारला गेला होता त्यावेळेस खाजगी बस आहेत ह्या मागवण्यात आलेल्या होत्या. यावर्षी असा काही निर्णय होण्याची शक्यता आहे का?
अजून तरी तशा काही सूचना अजून नाही, फक्त एसटी महामंडळच वाहतूक करत.
निश्चितच आपण बघतोय की गेली 2 दिवसापासून, आज दुसरा दिवस, 2 दिवसापासून हा संप चालू आहे आणि मागच्या वर्षीसुद्धा ऐन दिवाळीच्या वेळेस हा संप पुकारण्यात आलेला होता. असाच संप जो आहे तो गणपती सणाच्या तोंडावरती हा संप पुकारण्यात आलेला आहे आणि आज मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्या उपस्थितीत आज एसटीच्या या बैठकीमध्ये नक्कीच तोडगा निघेल आणि प्रवाशांना जो आहे तो त्रास होणार नाही याची जी आहे शाश्वती जी आहे ती एसटी कर्मचाऱ्यांनी दिल्याची आपल्याला पाहायला मिळते. महाराष्ट्र 18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.